निवडणुका आल्या की काही व्हिडिओ हे व्हायरल होत असतात आणि याचा परिणाम थेट मतदानावर होत असतो. काही दिवसांपासनं आमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार आणि मंत्री, केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि कांदा प्रश्नावर त्यांना काही लोकांनी, शेतकरी संघटनेच्या लोकांनी घेराव घातला. मूळ मूळचा आमचा निफाड तालुका यामध्ये येतो आणि दिंडोरी लोकसभेमध्ये आशिया खंडातली नावाजलेली लासलगाव बाजारपेठ इथे येते. कांदा प्रश्नावर काही लोकांनी भारतीताईंना घेरलंय.
कोणत्याही मालाला भाव नाही, कोणत्याही मालाला भाव नाही. त्याच्यामुळे त्या पोरांचे लग्न सुद्धा शेतकऱ्याच्या पोरांचे वरतात, हे सुद्धा तुम्हाला मी आता सांगतो.
निर्यात खुली आहे, हे पण खोटं तुम्ही सगळे पसरवता. निर्यात खुली आहे.
निर्यात खुली आहे तर मग बाजार भाव का नाही?
भारतीताईंना ती ते शेतकरी सांगत होते की निर्यात बंदी केली गेली आहे. निर्यात बंदी त्यावेळी केली होती, निर्यात बंदी यंदाही आहे, आत्ताही आहे. आणि सरकारने काही दिवसापूर्वी हेही जाहीर केलं होतं की निर्यात बंदी आम्ही खुली करतोय, पण सरकार निव्वळ खोटं बोलतं आणि ते तुम्हाला दिसेल. सरकारने एक परिपत्रक जारी केलं, त्याच्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ही निर्यात बंदी खुली करता येणार नाही, ती तशीच ठेवावी असे आदेश प्रशासनाला दिले गेले आणि अजूनही ती निर्यात बंदी खुली केली गेली नाहीये. शेतकऱ्यांचा आक्रोश सगळीकडे दिसतोय आणि त्यामुळे शेतकरी वर्ग असाही नाराज होतोय. त्यामुळे ही निर्यात बंदी खुली करण्याची कोणती मानसिकता सरकारची नाहीये. शिवाय शेतकरी नाराज होण्याची कारणं ही पूर्ण देशभरात आहेत. पंजाबच्या सीमेवर शेतकरी आंदोलन करतायत, इकडे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांकडनं गाड्या अडवल्या जात आहेत भाजपा सरकारच्या खास करून. आणि त्या, त्या याचं कारण एकमेव आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांना गेल्या दहा वर्षामध्ये कोणतीही कर्जमाफी दिली गेली नाही, शेतकऱ्यांना गेल्या दहा वर्षामध्ये हमीभावाला हमीभाव दिला गेला नाही, कोणत्याही पिकाला चांगला भाव, भाव मिळालेला नाहीये आणि या कारणास्तव शेतकरी नाराज आहे. आणि भारतीताईंना या व्हिडिओचा नक्कीच तोटा होईल. येत्या काळामध्ये लोकसभेला दिंडोरी मतदारसंघामध्ये फेरबदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि भास्करराव भगरे हे जे तुतारी चिन्हावर लढणारे राष्ट्रवादीचे उमेदवार यांच्या निवडीचे चान्सेस जास्त आहेत असं दिसतंय. आणि हा व्हिडिओ पुढच्या काळामध्ये आणखी काय फेरबदल करतोय हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. धन्यवाद.